रामकृष्ण हरी. चला आज आपण आहे ना सोप्या सोपी गवारीची भाजी करून घेऊया. हो का, इथं मी गवार घेतलेली निसून, ती धुवून बी घेतली आणि परत त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी आरबट चरबट बघा शेंगदाण्याचा कूट मी वाटून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची लसूण इथं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण कढईत तेल टाकून घेऊया. हे का मी दीड पळी तेल टाकते. आणि त्याच्यात आता आपण जिरी मोहरी टाकून घेऊया. न पाणी घालता आपल्याला ती गवार तयार करायची. हे बघा आपली मोहरी आणि जिरी चांगली तडतडलेली आहे. आपण जे वाटण वाटले ना ते त्याच्यात टाकूया. मस्तपैकी ते परतून घेऊया. आणि एक थेंबसुद्धा पाण्याचा घालायचा नाही. खूप चवदार ती गवार लागते अगदी. मी त्याच्यात थोडीशी हळद घालून घेते बघा आणि अर्धा चमचा आहे ना धना पावडर टाकते. याच्या विराईत आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. आणि आता आपण आहे ना गवार टाकून घेऊया. गवार अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला आपण जास्त नाही शिजून द्यायची, अगदी वाफेव होणार आहे गवार. हे बघा मी आता हे पूर्ण असं परतून घेते आणि त्याच्यात कोथिंबीर टाकते. आणि आपण जो जाडसर कुट्टा केलाय ना तो टाकूया, म्हणजे आपल्याला जेवढा लागतो तेवढा छानपैकी असा दाताखाली आला की वाजला पाहिजे, असा कुरकुरीत कूट झाला पाहिजे तो. आणि आपली शेंगसुद्धा तशीच होणार आहे. आता आपण याच्यात आहे ना चवीनुसार मीठ टाकूया.
खूप छान ही गवार लागते खायला. अजूनही मी थोडासा कूट टाकते बघा. आणि आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया. आणि मी आता गॅस बारीक केला, एकदम मध्यम ठेवायचा, बारीक एकदम ठेवायचा. आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आपल्याला दहा पंधरा मिनटं. आता आपण ते गवारीचं झाकण काढून बघूया. बघा कशी झाली, मस्तपैकी मिरची बी अशी परतून निघाली खरपूस पद्धतीने. आपण ती शिजली का जरा बघूया. अजून थोडीशी बाकी आहे, परत जरा झाकण ठेवूया आपण. अशी खरपूस व्हायला पाहिजे. अशी लई चवदार लागते बघा ही. पाण्याचा एक थेंब न वापरता वाफेवर शिजवलेली गवार खूप छान लागते. चला आता आपण बघूया आपली गवार झाली काय. हे बघा आपली गवार अगदी मस्त झालेली बघा, खरपूस किती छान मस्तपैकी झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली ना मैत्रिणी, नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि कुणी नवीन असेल त्यांनी बी मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा आता मी तुम्हाला काढून दाखवते किती छान झाली बघा. अजिबात अशी मोकळी फडफडीत गवार झालेली आहे. चला मग उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.